सर्व काळ मज दत्त राखितो, नाही मज चिंता. योगक्षेम तोची चालवी, तोची माता पिता. बंध मोक्ष भ्रांती हरुणी, स्वानंद दाता. बाळावधूत वचनामृत, धन्य करी दत्ता. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अनेक जन्माच्या पुण्यकर्माने दत्तभक्तीचा अंकुर फुटतो व तो पुढे सातत्याने वाढत गेल्यास श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींचे दर्शन होते आणि त्यांचे संदेश तुमच्या समोर येतात. म्हणून हा संदेश न वगळता शेवटपर्यंत ऐका, कारण तुमच्यावरती श्रीपाद प्रभूंची कृपा म्हणूनच आज हा संदेश तुमच्या समोर आला आहे. म्हणून न वगळता शेवटपर्यंत ऐका, तुम्हाला श्रीपाद प्रभूंचे आशीर्वाद प्राप्त होतील. तुम्ही श्रीपाद प्रभूंचे भक्त असाल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्रीपाद प्रभूंचा जयघोष करायला विसरू नका. तुमच्यासाठी बंद नशिबाचे द्वार सुद्धा उघडले जातील. श्रीपाद प्रभू म्हणतात की बी अगोदर असते का झाड अगोदर येते, असे निष्कारण काही लोक वितंडाव करीत असतात. या दोघांच्याही अगोदर एक शक्ती असते, ती म्हणजे ईश्वर शक्ती. त्यांच्या संकल्पनानुसार बी पासून झाड किंबहुना झाडापासून बी निर्माण होत असते. अनेक जन्मातील पापांचे क्षयन होऊन पुण्यकर्मफळ प्रारंभ झाल्याशिवाय दत्तभक्ती उदित होत नाही. कुठल्याही काळात भक्ताला दत्तभक्तीत पूर्ण रूप सिद्धी प्राप्त होताच त्याला साक्षात श्रीपाद श्री वल्लभांचे दर्शन, स्पर्श, त्यांच्याशी संभाषण अशा गोष्टींचा दुर्लभ योगायोग भाग्योदय होतो. चमत्कार करता आला म्हणजे ब्रह्मज्ञान झाले असे नाही म्हणता येणार. संतांचे दर्शन झाले पण त्यांच्या आजूबाजूचे लोक पाहिले तर वाईट दिसतात. आपण दवाखाना पाहायला गेलो तर निरोगी लोक आपल्याला तेथे कसे दिसतील? आमची प्रपंचाची नड संतांनी दूर करावी हे म्हणणे चुकीचे नाही का? ती दूर करण्याकरिता प्रापंचिकाकडे जावे, संतांकडे नव्हे. आता दुखणे बरे व्हावे म्हणून जरी परमेश्वर परमेश्वर म्हटले तरी सुद्धा ते वाया जात नाही. आता दुखणे बरे व्हावे म्हणून जरी देव देव म्हटले तरी सुद्धा ते वाया जात नाही. सत्पुरुषाचे अत्यंत उपकार असतील तर रोगाचे निदान काय आहे ते त्यांनी शोधून काढले पाहिजे. आपल्याला हवेपणाचा रोग झाला आहे. हवेपणा जेथे आहे तेथे समाधान नाही हे खास. आपल्या भजन पूजनाचा हेतू कोणता असेल?
ते समजून भजन पूजन करा म्हणजे झाले. आज भगवंत हवा असे म्हणणारे लोक थोडेच आहेत आणि ज्यांना भगवंत हवा असतो तो भगवंतासाठी नको असतो, तो त्यांच्या प्रपंचासाठी हवा असतो. ज्याला भगवंताकरताच भगवंत हवा त्याला समाधान खास मिळेल. त्याला कशाचीही अट नाही, त्याला वयाची मर्यादा नाही, विद्येची नाही, बुद्धीची नाही, पैशाचीही नाही, कशाचीही नाही. तळमळीची मर्यादा मात्र आहे. खरोखर परमार्थ हा अनुमानाचा नाही. आपण नुसते बोलतो, कृती काहीच करीत नाही, म्हणून तो आपल्या आवाक्याबाहेर आहे असे आपल्याला वाटते. न करायला सबबी पुष्कळ सांगता येतात. अर्जुनाला भगवंतांनी युद्धाला उभा राहा म्हणून सांगितले. अर्जुन सबबी सांगू लागला. देवाला फार वाईट वाटले. देहबुद्धीमुळे, अभिमानामुळे भगवंताच्या आज्ञेला सबबी येतात. व्यवहारात सबबी सांगण्याची आम्हाला फार सवय झाली आहे. प्रयागाला मुलगी आजारी पडली तर मनुष्य लगेच तिकडे जातो आणि काशीत जायचे तर योग येत नाही असे म्हणतो. आज्ञेला सबब सांगणे हे मोठे पाप आहे. एखाद्या सावकाराला सांगितले की तुझ्या जवळचे सर्व काही देऊन टाक, तर तो कदाचित देईलही, पण मी दिले ही आठवण नाही जाणार त्याची. जो द्यायला सांगतो तोच दाता असतो हे तो विसरतो. व्यापाराला स्वप्न व्यापाराचेच पडते. त्याप्रमाणे आपण ज्यांचा सहवास करावा त्यांचे प्रेम येते. भगवंताविषयी प्रेम कसे उत्पन्न होईल ते पहावे. सहवासाने, निश्चयाने किंवा आपलेपणा विसरल्याने परमेश्वराचे प्रेम येते. पुष्कळ दिवस एका घरात राहिल्याने त्या घराविषयी नाही का आपल्याला प्रेम येत? स्वतःला तणाव आणि अडचणीपासून मुक्त करायला एक साधा सरळ उपाय आहे. स्वतःला परमेश्वरासोबत जोडा आणि सगळे देवावर सोपवा आणि देवाचे नामस्मरण करत राहा. तुमचे कर्म करा. संकटांना कधी कंटाळायचं नसतं, त्याला सामोरे जायचं असतं. कोणी नावे ठेवली तरी थांबायचं नसतं. आपण आपलं चांगलं काम करत राहायचं असतं. विश्वास ठेवा, देवाची योजना सर्वोत्तम असते. कधी कधी प्रसंग कठीण असतात, तेव्हा शांतपणे देव तुमच्यासाठी काहीतरी तयार करत असतो.
कुणी तुमच्याबद्दल वाईट विचार करत असेल तर तो त्यांच्या कर्माचा भाग होईल, पण तुम्ही कुणाबद्दल वाईट विचार करून स्वतःचं कर्म आणि वेळ खराब करण्याचा प्रयत्न करू नका. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणतात, मी सर्वत्र आहे, मी चराचरात व्यापून आहे, मी वारा आहे, मी पाणी आहे, आकाशही मीच आहे, पक्षाच्या कंठातून निघालेले क्षीळही मीच आहे, गाणगापुरात मीच आहे, ध्रुवावर, कैलासावर आणि गरुडावरही मीच आहे. मी कोठेही गेलेलो नाही, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. विश्वास असल्यास गॉड is great type करा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कुणीतरी भक्ती मार्गाला लागेल आणि तुम्ही न कळत पुण्याचे भागीदार व्हाल. म्हणून नक्कीच शेअर करा. आपले अंतकरण जोपर्यंत शुद्ध आहे तोवर या विश्वातील कोणतीही गोष्टीची भीती बाळगण्याची गरज नाही. फक्त तुमचं मन आणि कर्माचा उद्देश स्वच्छ ठेवा. परमेश्वर तुम्हाला काटाही टोचू देणार नाही. समुद्र हा सर्वांसाठी सारखाच असतो. काही जण त्यातून मोती उचलतात, काही जण त्यातून मासे घेतात, तर काही जण त्यात आपले पाय ओले करतात. तसेच माझे हे विश्व सर्वांसाठी सारखेच आहे. फक्त त्यातून तुम्ही काय घेता हे तुमच्यावरती आहे.
हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा, चांगल्या मनोकामना पूर्ण हो, हीच श्रीपाद चरणी प्रार्थना.